धुळे शहरात आज मराठा आंदोलनाकडून आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात आले. सकाळी पालकमंत्र्यांची नियोजनगृहात बैठक असल्या कारणाने या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या गाडी अडवून निदर्शने करण्यात आली. तसेच दुपारी अचानक मराठा क्रांती मोर्चाचे सर्व पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील गेटवर रास्ता रोको करीत खासदार हिना गावित यांच्या आदिवासी समाजाच्या नेत्या तथा बीजेपीचे खासदार यांच्या गाडीवर हल्ला चढवीत गाडीची गाडीवरून उड्या मारून तोडफोड केली. यात खासदार हिना गावित यांना गाडीतून सुखरूप काढण्यात आले, परंतु गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. तसेच यावेळी धुळे पोलिसांनी हस्तक्षेप करीत डीवायएसपी सचिन हिरेसह एस पी एम रामकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आंदोलक यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करून नंतर सोडून देण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच आदिवासी महिलेवर तसेच खासदारांवर हल्ला करण्यासंदर्भात आदिवासी बांधवांकडून या घटनेचा निषेध करण्यात आला. धुळे शहरातील ब्युटी सेमिनारचे आयोजन प्रशांत भावसार फेटेवाले यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. या सेमिनारमध्ये सर्व महिला महिलांसाठी उत्तम अशी बसण्याची व्यवस्था तसेच यात दोन दिवसीय मेकअप शॉप यावेळेस लावण्यात येणार असल्याचे प्रशांत भावसार यांनी सांगितले. या ठिकाणी महिलांना खरेदीवर विशेष सूट देण्यात येणार असल्याचे समजते. ठिकाणी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित दाखवली होती. संपूर्ण हिरे सभागृह पूर्ण महिलांनी भरलेले दिसून आले.
सदर कार्यक्रमाचे आयोजन प्रशांत भावसार यांनी केले होते. सेमिनार येथील प्रमुख Maharashtrian bride, western bride, traditional bride, hairstyle या विविध विषयांवर या सेमिनारात मार्गदर्शन करण्यात आले. यासाठी सुप्रसिद्ध makeup artist Urvashi Dive, Richa Dave, Harsh Dave, Prachi Dave, skin care specialist doctor Pragya Vedant यांनी आदींनी यावेळेस मार्गदर्शन केले. सदर सेमिनार हा रविवारी सकाळी नऊ ते पाच या सहा या वेळेत हिरेभवन कोर्ट समोर हॉलमध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी जोडगे येथील अन्नपूर्णा महिला एज्युकेशन संस्थेने सहकार्य केले. या कार्यक्रमात महिला वर्ग एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित होते की महिलांना बसण्यास जागा नव्हती. तरी या सर्व महिला प्रसाधन, विविध मेकअप साहित्य घेण्यासाठी, ब्युटी पार्लरसाठी सर्वच साहित्य होलसेल भावात मिळ मिळणार असल्याचे यावेळेस प्रशांत भावसार यांनी सांगितले व सदर कार्यक्रमाचे आयोजन हे प्रशांत भावसार पेठेवाले व डॉक्टर प्रज्ञा वेदांत मॅडम यांनी या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन केले. सदर ब्युटी पार्लरचे साहित्य मिळण्यासाठी प्रशांत भावसार यांच्याशी संपर्क साधावा असे यावेळेस सांगण्यात आले.
नंदुरबार जिल्ह्यात प्रथमच भव्य ब्युटी सेमिनारचे आयोजन केलेलं आहे आणि आयोजनामध्ये ज्या धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि औरंगाबाद चार जिल्ह्यातले ज्या ब्युटिशियन आहे त्यांना अत्यु अत्याधुनिक शिक्षण मिळण्यासाठी, जसं एखादी व्यक्ती आपण पूर्णतः होण्यासाठी, जसं माननीय लता मंगेशकरजी यांनी पूर्ण संगीत क्षेत्रामध्ये जसं आपलं संगीतामध्ये जे नाव कमवलं, तसं मेकअप क्षेत्रामध्ये ब्युटी पार्लर क्षेत्रातले ज्या मेकअप आर्टिस्ट आहे माननीय उर्वशी उर्वशी दवे यांचा आज मी सेमिनार ऑर्गनाईज केलेला आहे. त्या ऑर्गनाईजमध्ये ऑर्गनाईज आपल्या सेमिनारमध्ये सर्व चारही जिल्ह्यातले ब्युटिशियनने जे भरभरून प्रतिसाद मला दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परत त्यांच्यासाठी मी धुळे धुळ्यात बॉम्बेच्या रेटमध्ये त्यांना ब्युटी पार्लर साहित्य मिळण्यासाठी सगळे स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहे आणि ती सुविधा फक्त आपल्याचकडे आपण करून दिलेली आहे आणि त्यांनी सगळ्यांनी त्यांचा लाभ घ्यावा ही त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
सगळ्या ज्या ब्युटिशियन्स आणि ब्युटी पार्लरवर आले आहेत, खरोखर हा एक भव्य सेमिनार धुळ्यामध्ये आज झालेला आहे आणि या सेमिनारसारखा न पुढे भूतोमध्ये कधी झाला होता आणि असाच आम्हाला हा प्रतिसाद सगळ्यांकडनं लाभावा ही अपेक्षा आम्ही सगळ्यांकडनं करतो. धन्यवाद.
धुळ्यातील आदिवासी संघटनेचे एस पी साहेबांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी खासदार हिना गावित नियोजनगृह बैठक संपन्न झाल्यानंतर तिथून निघताना त्यांच्या गाडीवर काही समाज कंटकांनी चढून गाडीची तोडफोड केली व सदर तोडफोड करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा व घटनेचा निषेध म्हणून सर्व आदिवासी समाज बांधवांनी या गोष्टीचा निषेध केला. यावेळी बंडू कोकणी, जिल्हा परिषद सदस्य सौ लीलाताई सूर्यवंशी, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, आपसिंग वळवी, राजेंद्र पावरा, दिलीप पावरा, वैशा विशाल चौरे आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एका महिला खासदारवरचा
हल्ल्याचा निषेध असो.
निषेध असो.
त्याचा हिनाताईचा हल्ल्याचा
हिनाताई यांच्या हल्ल्यावरील चा
निषेध असो,
हिनाताई यांच्या हल्ल्यावरील चा.
निषेध असो. एका आदिवासी महिलेवर हल्ला केला त्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. एका महिला खासदारावर हल्ला केला त्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
हम्म.
आज मी मी इंजिनियर मोहन सूर्यवंशी. आज दिनांक पाच ऑग पाच ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी हिनाताई ह्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीसाठी आलेल्या होत्या. काही विषय आटोपून हिनाताईंना दिल्ली येथे जावायचे असल्याने त्या जिल्हाधिकारी कार्यालय याच्या कार्यालयातून बाहेर पडल्या आणि बाहेर पडत असताना समाजकंटकाने हिनाताईंवर हल्ला करून हिनाताईच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि गाडीवर दगडफेक केले. तर गाडीवर चढून अनेक लोकांनी त्यांना जीवे ठार मारण्याची जीवे ठार मार मारण्यासाठी त्यांनी हा कट रचलेला होता. तर एक आदिवासी महिला जाणून बुजून एक द्वेष भावना या याच्यातून समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला केला, हा त्याच्यामुळे आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि जर अशा आदिवासी महिलावर सर्व दिवसा ढवळ्या आणि ते खासदार असताना जर असा हल्ला होत असेल तर याच्यासारखं अजून दु दुर्भाग्य काय. म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव, आद आदिवासी विद्यार्थी संघटना आम्ही सर्व मिळून आम्ही या हल्ल्याचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. ना त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल कर करण्यात यावा अशी मी आपणाशी मीडियाला विनंती करतो.
पाणी फाउंडेशनतर्फे सत्यमेव जयते वॉटर कॅम्प स्पर्धा दोन हजार अठरासाठी गौरव जलरत्नांचा यात सर्व गावकरी, भूमिपुत्र, सरपंच, अधिकारी, सामाजिक संस्था यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम जिल्हाधिकारी नियोजन सभागृहात दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास कार्यक्रम पार पडला. यावेळी या फाउंडे पाणी फाउंडेशनमध्ये सहभागी झालेले सरपंच, गावकरी यात आनंदखेड्याचे सरपंच सौ कविता देवेंद्र भांबरे, सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र आप्पा भांबरे, डोंगर आप्पा नवसारे, अमृत सागर तुकाराम आहिरे सर आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाणी फाउंडेशनमध्ये सहभाग घेऊन पाणी फाउंडेशनला हातभार लावला म्हणून त्यांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. मांडळचे सरपंच सौ नयना पाटील, डॉक्टर संदीप पाटील, उपसरपंच खंडू पवार, छब्बू पाटील, भालेराव पाटील, सौ सरलाताई पाटील, सौ मनीषा पाटील आदी सर्वच पदाधिकारी, ग्रामस्थ, ग्रामसेवक यांचा यावेळेस प्रमाणपत्र देऊन सत्कार गौरवण्यात आले. तसेच न्याडोद येथील उपसरपंच नाना माळी, विकास पवार, विजय माळी, राजू पाटील, वनिता माळी, ग्रामसेवक पी बी माळी आदी सर्व पदाधिकारी यांचा या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. निमगुळ येथील सरपंच नवनीत मोरे आदी त्यांचे सहकारी यांच्यासोबत असणाऱ्या ग्रामस्थ, ग्रामसेवक, सरपंच यांच्यासह त्यांचा देखील यावेळेस सत्कार करण्यात आला. जवळजवळ सर्वच पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेणाऱ्या सर्व ग्रामसेवक, ग्रामस्थ, अधिकारी, सरपंच यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
आनंदखेडे येथील सामाजिक कार्यकर्ता सुनील आव्हाड बोलत आहे. आज आनंदखेडे गावाला वॉटर कप स्पर्धेचा एक सन्मान मिळालेला आहे की वॉटर कपच्या माध्यमातून आम्ही आनंदखेडे गावामध्ये रात्रंदिवस राबून आम्ही पाणी फाउंडेशन पाणीदार आमचं खेडे गाव पाणीदार होईल या प प्रयत्नाने आम्ही संपूर्ण गाव मिळून आम्ही काम केलं. आमच्या गावाचे सरपंच आणि त्यांचे प्रतिनिधी देवेंद्र भामरे व सदस्य माजी पोलीस पाटील आणि गांधी फुले विद्यालयाचे संस्थेचे चेअरमन यांनी सर्वांनी मिळून आम्ही या आमच्या गावाला पाणीदार कसं होईल असा आम्ही निश्चय केला आणि आमचं गाव पाणीदार होईल या प्रयत्नाने आम्हाला आज पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आम आम्हाला प सन्मानपत्र मिळालं, हे जीवनरत्न पुरस्कार मिळाला, गौरव गौरव जलरत्न पुरस्कार मिळाला आणि हा पुरस्कार घेण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसजवळ आले ऑफिसमध्ये आलो आणि आमचा सन्मान साहेबांनी केला.
धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील फॉरेस्ट कॉलनीतील चॅनल वॉल कंपाऊंडसाठी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या स्थानिक निधीतून तेवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा निधी कामाचा निधी मंजूर करून देण्यात आला. त्या संदर्भात आज सदर फॉरेस्ट कॉलनी येथील ओपन प्लेस जागेवर भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी society chairman D Gavhad, secretary Ravindra Ingade, युवा नेते तेजस आप्पा गोटे, अमोल सूर्यवंशी, सुनील तात्या नेरकर आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोडून दिलेली आहे. ते आपणा सर्वांचे लाडके माननीय आमदार यांच्या पुढाकारातनं गेल्या अनेक वर्षांपासनं कॉलनीतील जो एक प्रश्न प्रलंबित होता की एवढी मोठी ओपन स्पेस असून त्याचा काही उपयोग व्यवस्थित करता येत नाही, ही समस्या आम्ही अण्णांसमोर मांडली.
त्यांच्या कार्यशैलीप्रमाणे कोणतेही खोटी आश्वासनं न देता मी तुमचं हे काम मार्गी लावून देईल असं त्यांनी याच जागेवर सांगितलं होतं आणि प्रत्यक्षात या ठिकाणी या विकास कामाला आज प्रारंभ होतोय. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस जबाबदारी मोठी असते त्यावेळेस मनुष्य हा व्यस्त असतो. अण्णा आज स्वतः या ठिकाणी येणार होते, पण अजून अशी बरीच कामं भविष्यात करायची आहेत आणि त्याच्यासाठी अण्णांची वय आणि काळ यांच्याशी झुंज देत अहोरात्र परिश्रम जे सुरू आहेत त्याचाच एक भाग म्हणून एका अत्यंत तातडीच्या बैठकीला अण्णांना जावं लागतं जावं लागलं. पण आपण जसं म्हणतो की भावी शिलेदार जे आहेत ते त्या ठिकाणी निर्माण करण्याचं कार्य हा एक सत्पुरुष किंवा सच्चा मनुष्यच करू शकतो आणि त्याचप्रमाणे अण्णांनी जी कार्यकर्त्यांची फौज या ठिकाणी धुळे शहरात त्यांच्या कार्यक्रमांच्या कामांच्या माध्यमातून उभी केलेली आहे ती फौज आज या ठिकाणी आहे. त्यांचं नेतृत्व जे युवा नेते करतात तेजस आप्पा, ते आज या ठिकाणी या कार्यक्रमाला आलेले आहेत. अण्णांच्या सदिच्छा, अण्णांच्या शुभेच्छा या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. हे संपूर्ण जे काम आहे हे जवळपास तेवीस लाखाच्या पुढे जाणारं आहे, ज्याच्यामध्ये फेन्सिंग, वॉल कंपाऊंड, झाडं सुशोभीकरण, जॉगिंग ट्रॅक, ओपन जिम, जेणेकरून आबालवृद्धांना याचा योग्य पद्धतीने वापर करता येईल. इतक्या मोठ्या प्रमाणात जे विकास कार्य.